नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आता बऱ्याच हवामान तज्ञांना गारपिटीचा इशारा दिला होता.
हम्म, हम्म.
तरी तुम्ही काय अजून काय हवामान अंदाज सांगितला नव्हता गारपिटीचा.
हम्म, हम्म.
तरी आम्हाला थोडासा शेतकऱ्याला हवामान अंदाज सांगा त्याबद्दल.
नक्कीच. अ, कसं आहे, गारपीट ही संरचना अ, दोन्ही ज्यावेळेस डब्ल्यू डी आणि बंगालच्या उपसागराकडनं एल पी प्रेशर जेव्हा आक्रमक होतंय त्यावेळेस गारपीटचा रडार हा स्थिर नसतो, त्यामुळे गारपीटी बाबतीत आपण वक्तव्य केलं नाहीये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि जर असेल सोशल मीडियावर त्याची मला क्लिप देखील पाठवावी.
हम्म.
बरेच जण म्हणतात सर तुम्ही गारपीट सांगितली होती, गारपीट आपण अजूनही सांगितलेली नाहीये.
हो ना.
दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, हे वातावरण अस्थिर राहणार आहे. आपण त्यावेळेस मराठवाड्यात पाऊस होऊ शकतो हे देखील वक्तव्य केलेले आहे, पण त्या पद्धतीने त्या काळामध्ये वातावरण हे डब्ल्यूच्या प्रेशरमुळे फक्त खानदेशपुरतं आणि पश्चिम महाराष्ट्राच्या मोजक्या जिल्ह्यांपुरतं ते ग्राह्य आहे.
हम्म.
मात्र त्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये हे वातावरण बनणार आहे. त्याच तारखा आहेत, तेच दिवस आहेत. ठीक आहे, दोन ते चार दरम्यान ही सिस्टम आपल्याला पाहायला देखील मिळणार आहे.
हम्म. हम्म.
हम्म. पावसासंदर्भात मोठी अपडेट आणि जवळपास आपण जर बघितलं तर सध्याची कंडिशन पाहता वारे देखील जोराने वाहत आहेत.
हम्म.
हम्म. मध्यम प्रकारचे काही ठिकाणी जोराने प्रकारचे अशा दोन्ही प्रकारचे वारे हे या काळामध्ये वाहत आहेत. तर सध्या आपण जर तारखेनुसार जर बघितलं तर वातावरण हे सक्रिय व्हायसाठी येत्या दोन दिवसामध्ये हा कालावधी आहे.
हम्म.
वारे बाष्पयुक्त महाराष्ट्रामध्ये प्रवेश देखील त्यांनी केलेला आहे आजच्या डेटला.
हम्म.
आणि धुरकट वातावरण हे पुणे, कोल्हापूर, सांगली, गुजरात या भागामध्ये आज सध्याच्या डेटला झालेले आहे.
हम्म.
हम्म, पाऊस सुद्धा तिकडेच का तिकडेच पडेल, महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये अशी काही कंडिशन नाहीये. मात्र धुरकट वातावरण छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागाकडे होणार आहे.
आणि सर, फेब्रुवारी महिन्यात कसं राहणार आहे?
हा फेब्रुवारी महिन्याचीच कंडिशन आहे. दोन दिवसामध्ये हे वातावरण बदलायला सुरुवात होईल आणि माणस हे जो अवकाळी आहे तो पूर्णपणे एम पी आणि गुजरातकडे सरकलेला आहे, उत्तर भागाकडे.
ये- हम्म.
हम्म. त्यामुळे शेतकऱ्यांना काही घाबरण्यासारखी कंडिशन याच्यामध्ये नाहीये.
म्हणजे पुढील पुढील किती तारखेपर्यंत वातावरण आहे?
तसेच सर, मॉडेलवरती प्रत्येक आठवड्याला पंधरा दिवसाला पाऊस दाखवते. मॉडेल सध्या अस्थिर आहे.
हम्म.
आपण जर बघितलं गरमीची लेवल, उन्हाची तीव्रता ही चांगल्या पद्धतीने लेवलवरती वाढलेली आहे. पण वातावरणामध्ये मॉडेल ही स्थिर नाहीत.
हम्म.
मॉडेलवरती प्रत्येक अपडेटनुसार जर आपण पाहिलं तर रोज अपडेट ही बदलत जाणार आहे.
हम्म.
जसं पाच वर्षापूर्वी घडायचं की आता सांगितलं की तो येतोच, तसं या तीन वर्षामध्ये होत नाहीये.
हम्म.
त्यामध्ये कुठल्याच हवामान अभ्यासकाचा देखील दोष नाहीये. त्यांना दिसतंय ते बोललेत. पण कंडिशन अशी आहे की जागतिक तापमान जर आपण पाहिले आणि बंगाल असेल, अरबी समुद्र असेल, हिंदी महासागर असेल, इथे वेगवान हालचाली चालू आहेत. पाच पाच दिवसागणिक वातावरणामध्ये एक मोठे मोठे बदल व्हायला लागलेत आणि ह्या बदलाचा परिणाम महाराष्ट्रावरती तर साहजिक आहे.
हम्म. हम्म.
पण इथे डायव्हर्ट सिस्टीम म्हणजे इकडं वातावरण तिकडं करण्याचे चान्सेस देखील जास्त आहेत. आता बघा, मागील काळामध्ये एकही असा हवामान अभ्यासक नव्हता त्यांनी पाऊस महाराष्ट्रामध्ये सांगितला नव्हता.
हम्म.
त्यामध्ये फक्त आपण फळ्यावरती विश्लेषण असं केलं की ह्या कंडिशन आहे, पण याच्यावरती आपण पंचवीस तारखेपर्यंत थांबू. पण पंचवीस तारखेला देखील तो अंदाज आपण दिला नाहीये, कारण की सिस्टम ही सरकणारी होती.
हं.
डब्ल्यू डीचं जर आपण बघितलंय तर वारे देखील सक्षम आहेत, पण तो पलीकडल्याच साईडला म्हणजे एम पी वगैरे भागातच त्याचे पडसाद उमटतील.
हं, हं.
हम्म. अशा तर सगळ्या प्रकारे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा अडचण नाही. वाऱ्याची गती दक्षिण महाराष्ट्रात वाढणार आहे, त्यामुळे पाण्याचं नियोजन आपापल्या पद्धतीनं करावं. उंच वाढलेल्या पिकांना पाणी देणं थोडंसं एकत्र टाळावं, गरज असेल तर देणं चालू करावं.
हं. हं.
आणि मराठवाड्यातल्या आणि विदर्भ विदर्भातल्या शेतकऱ्यांना विनंती असेल की या काळामध्ये पावसाची शक्यता फारशी कमी आहे, जितकं मॉडेल दाखवतं त्यापेक्षाही कमी आहे.
हं.
त्यामुळे पिकांचं पाणी आणि गरज असल्या आवश्यक असल्या देणं चालू ठेवावं. आणि आता ह्या काळामध्ये जवळपास नऊ तारखेपर्यंत तरी राज्यातला जो वातावरणाचा मोठा दाब आहे तो कायम टिकून असेल, पण त्या पद्धतीने तो पडणार नाही.
हं, हं.
हम्म ज्यामुळे पिकाचं पाणी आपण त्या पावसाच्या भरोश्यावर ठेवलं असेल तर ते चालणार नाही.
म्हणजे हं.
आणि फेब्रुवारी महिना असेल हा व्यवस्थित जाणार आहे, मार्च महिना देखील अर्धा व्यवस्थित जाईल, त्यानंतर पुढे अवकाळी चालू होईल, कारण की हे लक्षणं त्याचे आहेत. आता तापमान जर बघितलं आपण तर तापमानची जी डिग्रीमध्ये सेल्सिअस जर पाहिली ही गेल्या वर्षी तुलनेत यंदा अधिक आहे.
हं.
उन्हाळा कडक आणि म्हणजे खराब नसेल, जवळपास आपण म्हणतो पाऊस पडला उन्हाळ्यात की पावसाळ्यात पडणार नाही, हे लक्षणं देखील चांगले आहेत. म्हणजे पुढच्या पावसाचे मान्सूनचा आपण रिपोर्ट मागील दिवाळीमध्ये दिलाय, डिसेंबरमध्ये एक रिपोर्ट दिलाय आणि जानेवारीमध्ये देखील दिलाय.
हं.
आता एक फायनल रिपोर्ट आपण पाच मार्चला दरवर्षी देत असतो, त्या रिपोर्टमध्ये देखील शहाण्णव टक्के येईल असा अंदाज आहे.
हं.
गेल्या वर्षी आपण ब्याऐंशी टक्के सांगितले, त्या पद्धतीने पाऊस झालाय पंच्याऐंशी टक्के. त्याच्या अगोदर वर्षी आपण सांगितलं दोन हजार तेवीस की ह्या वर्षी फक्त अठ्ठेचाळीस टक्के पाऊस आहे, म्हणजे अर्ध्याहून कमी आहे, तर त्या पद्धतीने झालाय. आणि ह्या वर्षी मात्र टक्केवारी आपण खूप वाढवलेली आहे, शहाण्णव टक्के असा अंदाज दिलेला आहे, ब्याण्णव ते शहाण्णव, तर ते पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास तरी जाईल असा अंदाज आहे. आणि उन्हाळा जर चांगला गेला तर कंडिशन देखील होऊ शकते, कारण की पॅसिफिक महासागरामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे वॉर्म वॉटर असेल, कोल्ड वॉटर असेल, या दोन्हीचा जर अभ्यास केला तर कोल्ड वॉटरच्या बाबतीत खूप चांगल्या पद्धतीनं तिथं रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. आणि सलग तिन्ही महिने रिझल्ट चांगले आलेत, त्यामुळे पाच डिसेंबरचा फायनल जो रिपोर्ट असतो तो आपण ग्राह्य धरला जातो.
हं.
त्यामुळे पाच डिस मार्चच्या सॉरी पाच मार्चच्या रिपोर्टमध्ये या सगळ्या गोष्टी उलगडून जातील.
हं, हं.
हम्म
चालतंय सर, धन्यवाद तुम्ही हवामान अंदाज सांगितल्याबद्दल.
Thank you.